आणि आजच एक पत्रकाराने माझी मुलाखत घेतली, त्यांनी मला विचारलं काय होणार, किती जागा जिंकाल तुम्ही महाराष्ट्रात? म्हटलं 48च्या 48. आम्ही जुगारासारखे मटक्याचे आकडे नाही लावत किती येतील आणि कोणते ते, आमच्या सगळ्याच्या सगळ्या येणार. त्याला असं कसं? म्हटलं आत्मविश्वास पाहिजे. जेव्हा एखादं युद्ध होतं त्या युद्धामध्ये तलवार हातामध्ये पाहिजे, मनगट घट्ट पाहिजेच, पण मनगटात तलवार येण्याच्या आधी मन घट्ट असायला पाहिजे. माझं मन घट्ट आहे म्हणून मी यांना गाडायला उभा आहे. मन पाहिजे घट्ट, नाहीतर उपयोग काय? तलवार दिले पण फिरवू का, फिरवू का? आणि हे जे फेकट जनता पक्ष मी म्हणतो ते यांनाच म्हणतो. जितेंद्र, आता तुम्ही ती नोटीस फाडली, 4 तारखेनंतर बघा आपण यांनाच फाडून टाकू. आज मी ठाण्यामध्ये आलेलो आहे. हे ठाणं शिवसेनेचं आहे, माझ्या शिवसेनेचं हे ठाणं आहे. आणि असं काही नाही की मी आजच ठाण्यात आलोय. अगदी पहिली महापालिका, पहिली पालिका ही सुद्धा जेव्हा ठाणेकरांनी, म्हणजे मी ठाणेकरांचा ऋणी आहे आणि शिवसेना प्रमुखांनी सुद्धा तुम्हाला साष्टांग दंडवत घातला होता तेव्हा, कारण 67 68 चाल असेल. पहिल्या प्रथम विजयाचं माप कोणी जर का शिवसेनेच्या पदरात टाकलं असेल ते माझ्या ठाणेकरांनी टाकलेलं आहे. आणि मला आठवत आहे की 2012च्या महापालिका निवडणुका फेब्रुवारीमध्ये झाल्या, शिवसेना प्रमुखांची तब्येत एकदम काही ठणठणीत नव्हती, पण मला त्यांनी सांगितलं की उद्धव मला 2 सभा घ्यायच्याच आहेत. म्हटलं कुठे घ्यायच्या? एक शिवाजी पार्कवर तर घ्यायचीच आहे मला, आणि दुसरी म्हणाले माझ्या ठाण्यात मला घ्यायची, मला ठाणेकरांना भेटायचंय. हे एवढं इतक्या वर्षाचं नातं. आणि पहिल्या निवडणुकीमध्ये मला आठवत आहे ठाणं तेव्हाच वेगळं होतं. अगदी तेव्हा आपले पहिले नगराध्यक्ष ठाणेकरांनी निवडून दिले होते. मग सतीश प्रधान, मोदा जोशी, प्रकाश परांजपे, सगळी मालिका आपल्याकडे होती. आणि मी माझ्या माबरोबर ठाणे आज शहर झाले, पण प्रचाराला बैलगाडीतून सुद्धा फिरलेलो आहे. तेव्हा यांना दाढी सुद्धा फुटली नसेल, अक्कलदाढ तर नव्हतीच तेव्हाही नाही आणि आत्ताही नाहीये. पण काय शेफारले. मला दुःख काय गोष्टीचं होतं की तुम्हाला मी काय दिलं नव्हतं.
सगळं जे देता येणं शक्य होतं ते सगळं त्यांना दिलं होतं. आणि जितेंद्र साक्षीदार आहेत, जितेंद्र त्या मंत्रिमंडळात माझे सहकारी मंत्री होते. जितेंद्र, तुम्ही एकदा सांगा की त्यांचं काय कौतुक आपण करत होतो. सगळं दिलं होतं. एक तरी मुख्यमंत्री असा दाखवा की ज्याने नगर विकास खातं त्या कोणाला दुसऱ्याला दिलं होतं. मी दिलं होतं, नगर विकास खातं दिलं होतं. त्याच्या आधी MSRDCचं सगळं दिलं होतं. एवढी शेवटी त्यांची भूक वाढली, भस्म्यारोप झाला की त्यांना जे दिलं ते सुद्धा कमी पडायला लागलं. आणि मग जेव्हा माझं ऑपरेशन झालं होतं, खरं मी शिवसैनिकांवरती विसंबून आज सुद्धा तुमच्याच जोरावरती मी लढतोय, तुमच्याच जोरावरती. म्हणजे सगळ्यांना जो प्रश्न पडलेला आहे की अरे याचा पक्ष चोरला आम्ही, चिन्ह काढून घेतलं, तरी हा उद्धव ठाकरे उभा कसा काय? कारण ते माझं ती ताकद, ही ताकद कागदावरती आहे, खरी ताकद माझी समोर आहे.